नमस्कार मित्रांनो, प्रत्येक शिधापत्रिका धारकाला आता ई-केवायसी करणे बंधनकारक झालेले आहे. शिधापत्रिकेत नावे असलेल्या कुटुंबातील सदस्यांना ई-केवायसी पडताळणी प्रक्रिया पूर्ण न केल्यास संबंधितांना धान्य वितरणाचा लाभ मिळणार नाही, असे पुरवठा विभागाकडून सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे रेशनकार्ड धारकांनी लवकरात लवकर ई-केवायसी करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. नाही केलं तर तुम्हाला राशन मिळणार नाही. मित्रांनो, नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयाकडून सर्व तालुक्यातील पुरवठा निरीक्षकांना ई-केवायसी संदर्भात नव्याने निर्देश देण्यात आलेले आहेत, म्हणजेच आदेश देण्यात आलेले आहेत. केवायसी पडताळणीची मोहीम तातडीने पूर्ण करावी व त्याचा अहवाल शासनाच्या पोर्टलवर अपलोड करावा. म्हणजेच ई-केवायसी तुम्ही लवकरात लवकर करून घ्या आणि महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर तुम्ही अपलोड करावी तुमची माहिती, असे सांगितलेले आहे. जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी म्हटले आहे की एप्रिल 2024च्या पत्राद्वारे केंद्र सरकारने पुरवठा विभागाच्या तहसील स्तरावरील क्षेत्रीय कार्यालयांना कुटुंबनिहाय शिधापत्रिकेतील लाभार्थ्याची ई-केवायसी पडताळणी करण्याचे निर्देश दिलेले होते. मे महिन्याच्या अखेरपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आलेले होते. मात्र लोकसभा निवडणुकीमुळे हे काम मागे पडलेले होते. शिधापत्रिकेत नावे असलेल्या प्रत्येक लाभार्थ्याने म्हणजेच वडीलधाऱ्या माणसाने आपल्या क्षेत्रातील स्वस्त धान्य दुकानात जाऊन तेथे उपलब्ध करून दिलेल्या ई-पॉस डिजिटल यंत्रामध्ये आधार क्रमांक सीडिंग करून घ्यायचे आहे. म्हणजेच जे काही तुमचा राशन दुकानदार आहे त्याच्यापाशी ती ई-पॉस मशीन डिजिटल यंत्र आहे, त्याच्यामध्ये तुमचा आधार कार्ड सांगून तुम्ही तुमची ई-केवायसी करून घेऊ शकता. अवघ्या काही सेकंदाची ही प्रक्रिया असून ई-केवायसी पूर्ण झाल्यावरच येत्या काळात लाभार्थ्याच्या नावाने धान्य वितरणाचा लाभ दिला जाईल. जर मित्रांनो तुम्ही ही ई-केवायसी केली तरच तुम्हाला इथून पुढचं धान्य दिलं जाणार आहे. स्थलांतरित कुटुंबांना देखील म्हणजेच इकडे तिकडे राहणारे, दुसऱ्या गावाला जाणारे, ते वास्तव्य करत असलेल्या क्षेत्रातील स्वस्त धान्य दुकानात जाऊन ई-केवायसीची पडताळणी पूर्ण करता येणार आहे. ई-केवायसी अपडेट करण्यामागे धान्य वितरणाचा पारदर्शकता आणणे हा उद्देश असल्याने सांगण्यात आलेला आहे. तर प्रत्येक सदस्याची पडताळणी करा असे सांगण्यात आलेले आहे. स्वस्त धान्य दुकानात हे ई-केवायसी प्रक्रिया निःशुल्क आहे. म्हणजे स्वस्त धान्य दुकानात तुम्ही ई-केवायसी करण्यासाठी तुमच्याकडून कोणतीही फी घेतली जाणार नाही. स्वस्त धान्य दुकानातील पोस मशीनद्वारे प्रत्येक शिधापत्रिकाधारकांनी कुटुंबातील सदस्याची केवायसी करून घ्यावी. केवळ आधार कार्ड क्रमांक टाकून ही प्रक्रिया पूर्ण केली जाते. ही प्रक्रिया पूर्ण करणारे लाभार्थ्याचे रेशन बंद होऊ शकते, न करणारे लाभार्थ्याचे रेशन बंद होऊ शकते. ई-केवायसी करण्याबाबत जिल्हा पुरवठा विभागाकडून दुकानदारांना सूचना करण्यात आलेली आहे. त्यानुसार दुकानदार आपल्या कार्डधारकांना याबाबतच्या सूचना देखील करीत आहेत. कार्डधारकांना केवायसी अपडेट करावे लागणार आहे. याबाबत दुकानदार देखील माहिती देणार आहेत. तर ही माहिती तुम्ही दुकानदाराला जाऊन विचारू शकता. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.